हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Estrogen. Estrogenचा मराठीत अर्थ स्त्रीमज्जन, गर्भधारणेसाठी शरीराला तयार करणारे आणि स्त्रीमध्ये स्त्रीत्वाचे शारीरिक व लैंगिक गुणविशेष वाढविणारे स्त्रीच्या शरीरातील एक प्रवर्तक होत आहे. Estrogenला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Her estrogen level is very good. दुसरा वाक्य आहे, Older women can suffer bone loss caused by estrogen deficiency. तिसरा वाक्य आहे, Estrogen is said to enhance cognitive function. चौथा वाक्य आहे, You still need a prescription for estrogen.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.